मिरजेत स्वातंत्र्यवीर सावरकर यांना अभिवादन. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा अठ्ठावन्नावा स्मृती दिन साजरा. भारतीय स्वातंत्र्यासाठी आपले सर्वस्व बलिदान करणारे थोर स्वातंत्र्य सेनानी, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा अठ्ठावन्नावा स्मृती दिन मिरज येथे साजरा करण्यात आला. मिरजेतील भाजप नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते, विविध संस्थांचे प्रतिनिधी, सावरकर प्रेमी नागरिक या कार्यक्रमात सहभागी झाले होते. सोमवारी सकाळी आठ वाजता झालेल्या कार्यक्रमात मिरजेतील मैदान दत्त मंदिर चौकातील स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्यास भाजप युवा नेते सुशांतदादा खाडे व सुप्रसिद्ध वकील सचिन हंडीफोड यांच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर उपस्थितांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्यास फुले अर्पण करून आदरांजली वाहिली व अभिवादन केले. कार्यक्रमास माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, बाजी भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, डॉक्टर वसंतराव करमरकर, भाजप शहर अध्यक्ष विक्रम पाटील, बाळासाहेब विभुते, राजेंद्र पाटील, बंडोपंत कुलकर्णी, राजाभाऊ देसाई, प्रसन्न चिपलकट्टी, चैतन्य भोकरे, सुधीर नाईक, मोहन जोशी. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून अर्जुन हजारे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.